सातारा लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने उमेदवारी जाहीर झाल्या जरी नसल्या तरी आदरणीय शरद पवारांच्या पुढे पेच निर्माण झाला आहे. कारण सातारा लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने कोणाला उमेदवारी द्यायचा हा अद्याप प्रश्न सुटलेला नाही. अनेकांची नावे चर्चेली जात असली तरी अनेकजण इच्छुक नाहीत. मात्र शरद पवारांच्या समोर एक प्रश्न आहे की अशा प्रसंगातून आपले मित्र श्रीनिवास पाटील यांना कशा पद्धतीनं मदत करायची. वास्तविक पाहता शरद पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, मित्रासाठी ते वाटेल ते करू शकतात. त्याचबरोबर पक्षवाढीसाठी आणि पक्ष आहे तो पुन्हा मजबूत उभा राहण्यासाठी असणाऱ्या इतर सवंगड्यांना म्हणजे इतर पदाधिकाऱ्यांना, म्हणजे माझ्या आमदार असतील, मंत्री असतील किंवा विद्यमान पदाधिकारी असतील, त्या लोकांना न दुखावता श्रीनिवास पाटील यांच्याबाबत मित्र म्हणून शरद पवार यांना एक मध्यस्थी करावी लागेल, एक भूमिका घ्यावी लागेल आणि श्रीनिवास पाटील यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करावा लागेल. कारण भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी निवडणूक लढणार अशी घोषणा श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी केलेली आहे. म्हणजे जरी भारतीय जनता पार्टीने अधिकृतपणे जरी घोषणा केलेली नसली तरी दिल्लीवरून महाराज सातारा जिल्ह्यात आलेले आहेत. काल त्यांचं भव्य प्रमाणात स्वागत करण्यात आले. स्वागताच्या वेळी माध्यमाशी बोलताना त्यांनी स्पष्ट आणि स्वच्छ सांगितलं आहे, तिकीट बिकीट असं काही नाही, मी भाजपचा उमेदवार आहे आणि निवडणूक लढणार हे त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. भारतीय जनता पार्टीची भूमिका जरी स्पष्ट झाली नसली तरी महाराजांनी आपली भूमिका स्पष्ट केली. म्हणजे काही केलं तरी आता भारतीय जनता पार्टीला वरिष्ठ पातळीवर प्रयत्न करून सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये अधिकृतपणे महाराजांना तिकीट जाहीर करावे लागेल. दुसऱ्या बाजूला श्रीनिवास पाटील यांच्या उमेदवारीबाबत अद्याप निर्णय झालेला नाही किंवा राष्ट्रवादीने आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. शरद पवार सातारा जिल्ह्यात येतात, काही लोकांशी ते चर्चा करतील आणि यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करतील, हे 2 दिवसात स्पष्ट होईल. तरी देखील मित्र म्हणून शरद पवार निश्चितपणे श्रीनिवास पाटील यांच्यासाठी आग्रह आहेत. आम्हाला जी काही माहिती मिळाली त्यानुसार सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचं प्राबल्य आहे, राष्ट्रवादीला मानणारा मोठा वर्ग या जिल्ह्यामध्ये आहे किंवा शरद पवारांच्या विचारावर काम करणारे अनेक कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये आहेत. त्यामुळे जर का श्रीमंत उदयनराजे भोसले हे जर उमेदवार असतील तर त्यांच्या विरोधात श्रीनिवास पाटील हे एकमेव उमेदवार लढू शकतात, हेही शरद पवारांना ठाऊक आहे. मात्र पक्षांतर्गत कुरबुडी, पक्षांतर्गत नाराजी दूर करून लवकरच श्रीनिवास पाटील यांची उमेदवारी जाहीर होईल असा मला विश्वास आहे.